लातो के भूत बातों से नहीं मानते, ही एक आपल्याकडे जुनी म्हण आहे. त्यांना जर शांततेचा मार्ग जर यांना जर लक्षात येत नसेल तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमचा अगोदर संघटन बांधावं लागेल, संघटन बांधावं लागेल. बेरोजगार तरुणांना एकत्रित करावं लागेल आणि महाराष्ट्रामध्ये या बेरोजगारांच्या बेरोजगारीचा लढा तीव्र करावा लागेल आणि या महाराष्ट्रातल्या सरकारला सळो की पळो करून सोडावं लागेल. या मंत्र्यांना गाव बंदी करावं लागेल, तालुका बंदी करावं लागेल, ग्रामीण भागामध्ये फिरणं मुश्किल करावं लागेल. तेव्हा या बेरोजगाराच्या हाताला रोजगार देण्यासाठी हे सरकार. बाबा, एका साडीवर बाई म्हातारी होत नाही. माझं एक पहिलं आंदोलन आहे या बेरोजगारांच्या विषयावरती. विषय मोठा आहे, इतका सोपा नाही. हे मला पवार कळालं नाही का? मला कळालं नाही. हे सरकार आता लगेच जी आर देणार आहे का नाही देणार आहे मला माहित नाही. माझी वयाची पंचावन्न वर्ष मी पूर्ण केली, चाळीस वर्ष चळवळीमध्ये काम केले. माझे चार मुलं, माझ्या भावाचे चार मुलं वेल सुपर क्लास वन मी केले. माझा मुलगा I I T N आहे, मला माहित नाही. युपीएससी एमपीएससीच्या स्पर्धा परीक्षामधून जे विद्यार्थी दहा दहा वर्ष कष्ट घेऊ लागले, मेहनत घेऊ लागले, या परीक्षेत या विद्यार्थ्याचा प्रश्न सुटलेला नाही दहा दहा वर्षापासून. M P S C prelim mains clear केलेल्या सुद्धा जागा भरत नाही सरकार. आणि सहा महिने प्रशिक्षण घेतलेल्यांना लगेच जी आर निघणार आहे हे मला न कळणे इतका मी येडा नाही, दुधखुळा नाही. मग तुम्हाला माहित होतं बालाजी पाटील की जी आर मिळणार नाही, तर मग कशाला प्रशिक्षणार्थ्याला बेजार केलं? कशाला बावीस दिवस तुम्ही या आंदोलन आझाद मैदानावर बसलो? भावानो, पेरणी पूर्व मशागत करावी लागते.
चार महिने उन्हाळ्याचे असतात आणि चार महिन्यामध्ये आपल्या शेतीतली उर्वरित कामे करावी लागतात. पंधरा सात जूनला पाऊस सुरू होतो, त्याच्या अगोदर आठ बैलाचा नांगर रानामध्ये घालावा लागतो. तो नांगर सुद्धा खोल लागावा लागतो, खालचा ढेकूळ मोठा वरी पडावा लागतो आणि तो ढेकूळ तळावा लागतो. ढेकूळ तळल्यानंतर मग त्याची बुग्गा होतो, मग त्याला पाळ्या घालाव्या लागतात. पाळ्या घातल्यानंतर काशा वेचाव्या लागतात. काशा वेचल्यानंतर सात जूनची आपण वाट पाहतो. पाऊस पडतो. पाऊस पडत असताना बियाची, चांगल्या बियाची आपण जमवा जमव करतो. आपल्या घरचा शेणखत रानामध्ये टाकतो. शेणखत रानात टाकल्यानंतर, बियाची जमवा जमव केल्यानंतर, सरकारी खात आणल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर टायमिंग साधून पेरणी करावी लागते. पेरणी केल्यानंतर त्याला खुरपावं लागतं, त्याला फवारावं लागतं. त्याची मुला जसे लहान मुलाची आपण काळजी घेतो तशी त्या पिकाची काळजी घ्यावी लागते. आणि काळजी घेत असताना ते वाढत जातं. वाढत जाताना फुलोऱ्यात येतं. फुलोऱ्यात आल्यानंतर दाणे भरतात. दाणे भरल्यानंतर पुन्हा पाखरं राखावं लागतं. पुन्हा पाखरं खाणार नाही त्याची काळजी घ्यावं लागतं. मग आपणाला चांगली रास मिळते. मित्रांनो, त्याच्यासाठी आपणाला लगेच पेरल्याबरोबर रास होते का? पेरल्या.